कल्याण पूर्वेतील प्रमुख वाहतूक केंद्र असलेल्या चक्कीनाका येथे मागील काही काळापासून मुख्य वाहतूक सिग्नल बंद अवस्थेत आहे. त्यामुळे दररोज सकाळी आणि संध्याकाळी प्रचंड वाहतूक कोंडी निर्माण होत असून रस्त्यावरील प्रवास अतिशय त्रासदायक बनला आहे. वाहतूक सिग्नल बंद असल्यामुळे वाहन चालक, पादचारी, शाळकरी मुले, ज्येष्ठ नागरिक आणि महिला यांना प्रचंड गैरसोयींचा सामना करावा लागतोय. यावर रस्त्यावर शिस्त नसल्यामुळे अपघाताचं प्रमाण वाढण्याची शक्यता असून स्थानिक नागरिकांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण होऊ लागली आहे. मोटार वाहन कायदा 1988च्या कलम 19 नुसार सार्वजनिक वाहतुकीचा सुरक्षित आणि सुरळीत प्रवाह राखणे आवश्यक आहे. या अनुषंगाने चक्कीनाका परिसरातील कल्याण ग्रामीण विधानसभा प्रमुख रोहिदास मुंडे यांनी वाहतूक विभागाकडे पुढील मागण्या केल्या आहेत. वाहतूक सिग्नलची त्वरित दुरुस्ती करावी, वाहतूक नियंत्रणासाठी पोलीस कर्मचारी तैनात करण्याची मागणी, तसेच वाहन चालकांसाठी सूचना फलक लावण्यात यावेत, अशी मागणी देखील त्यांनी यावेळी केली आहे.